स्वस्थ शरीर, स्वस्थ मन, प्रसन्न आत्मा राखण्यासाठी ऋतुचर्या व दिनचर्या योग्य असावी. आरोग्य चांगले ठेवण्यासाठी चांगला आहार व व्यायामाची गरज असते. मानसिक आणि शारीरिक आरोग्य परस्परांवर अवलंबून आहे. निरोगी शरीरातच निरोगी मनाचे वास्तव्य असते आणि निरोगी मनच सत्वशील वृत्ती बाळगू शकते, असे प्रतिपादन डॉक्टर मीनल सावंत यांनी केले. विद्यार्थी दशा ही शरीर, मन आणि व्यक्तिमत्व घडवण्याची सर्वात महत्त्वाची वेळ आहे. बाह्य सौंदर्यापेक्षा मनाचे आणि देहाचे संपूर्ण आरोग्य जपा, असेही त्या म्हणाल्या. श्री पंचम खेमराज कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालय सावंतवाडी येथे महिला विकास कक्षामार्फत उत्कर्ष किशोरीचा विकास सिंधुदुर्गचा हा हेतू साध्य करण्यासाठी आजच्या तरुणींचे आरोग्य व आहार या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर महिला विकास कक्ष समन्वयक प्राध्यापिका नीलम धुरी, उत्कर्ष समिती प्रमुख प्राध्यापिका पूनम सावंत, सदस्या प्राध्यापिका डॉक्टर प्रगती नाईक, प्राध्यापिका डॉक्टर कविता तळेकर, प्राध्यापिका हर्षदा परब उपस्थित होत्या. बदलत्या काळानुसार महिलांची व मुलींची सुरक्षा हा खूप महत्त्वाचा विषय बनलेला आहे. शारीरिक सुरक्षेबाबत आपण जागृत झालो आहोत, तीच जागरूकता शारीरिक आरोग्याबाबत ठेवणंही गरजेचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनात तर आरोग्य ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. योग्य त्यावेळी, योग्य तितका, योग्य त्या प्रकारचा आहार, व्यायाम, खेळ यासारखी पथ्ये पाळली तर आरोग्याचं निरामय सौख्य आपल्याला लाभेल, असे महिला विकास कक्ष समन्वयक प्राध्यापिका नीलम धुरी यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितले. आजच्या मुली या उद्याच्या माता आहेत. त्यांच्या आरोग्यावर संपूर्ण कुटुंबाचे आरोग्य अवलंबून आहे. मुलीचे चांगले आरोग्य ही आज काळाची गरज आहे. यासाठी अशा प्रकारच्या व्याख्यानांची आज गरज आहे, असे सांगून उत्कर्षा समिती प्रमुख प्राध्यापिका पूनम सावंत यांनी आभार मानले, तर सूत्रसंचालन कुमारी अदिती जाधव हिने केले.